आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजय आणि बँजो पार्टी रोप रायटर कायकवाड बंधू गुटा जय श्रीराम आज सिंहसेनेच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा की गेले दहा बारा दिवस झाले बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं आमच्या हिंदूंच्या वरती अत्याचार व अन्याय ज्या पद्धतीने चालू आहे त्या संदर्भामध्ये सिंहसेनेची भूमिका मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे गेले दहा बारा दिवस झालं आमच्या माता भगिनींच्या वरती आमच्या हिंदू बांधवांच्या वरती बांगलादेशमध्ये अतिशय निंदनीय प्रकार चालू आहेत आणि ती इथपर्यंत चालू आहे की आमच्या काही झोपलेल्या बांधवांना आमच्या हिंदू बांधवांना अक्षरशः त्यांचे गळे कापून मारण्यात आलेले आहे त्या ठिकाणी आमच्या हिंदू माता भगिनीचे झोपलेल्या ठिकाणी त्यांची आबरू लुटली गेलेले तर त्याचा तीव्र पद्धतीने निषेध करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे सतत आमच्या हिंदूंच्या वरती हिंदू धर्मावरती सतत अन्याय चालू आहेत सतत अत्याचार चालू आहेत आणि आमचं पाहत राहायचं का आ या हिंदुस्थानामध्ये केंद्रामध्ये हिंदूंची सत्ता आहे आणि या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आज हिंदूंची सत्ता आलेली आहे आम्हाला या राजकीय नेत्यांच्याकडून या लोकांच्याकडून एक हिंदू म्हणून एवढीच अपेक्षा आहे आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी असतील किंवा आत्ता आपल्या महाराष्ट्राचे आत्ताचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील त्यांनी या विषयावरती आवाज उठवायला पाहिजे आणि जे हिंदूंच्या वरती बांगलादेशमध्ये जे अत्याचार अन्याय चालू आहेत ते पुढे तर थांबले पाहिजेत आणि त्यातून आजची पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा की आमच्या महाराष्ट्रामधल्या या हिंदुस्थानामधल्या आम्हाला या हिंदू समाजालाही आव्हान आहे की आपण बघतच बसण्याची भूमिका पाडायची का आपण कधी जागा होणार आहे काही ठिकाणी काय पक्ष काही संस्था काही संघटना याचा निषेध करत आहेत मोर्चा काढले जात आहेत त्यांच्या भावना त्या तीव्रपणे रस्त्यावरती मांडत आहेत फक्त मोर्चे किंवा आंदोलन करून किंवा धरणे आंदोलन करून किंवा निवेदन प्रशासनाला देऊन यावरती हा विषय थांबणार नाही सतत जर हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार जर होत असेल तर फक्त आपण मोर्चे किंवा निवेदन देत बसायचे का आपण पण जशाला तसंच उत्तर द्यायला हवं आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आज बांगलादेशी आहेत रोहिंग्या मुसलमान आहेत ते प्रत्येक व्यवसायामध्ये काम करत आहेत मग तो फळ विकण्याचा व्यवसाय असो सेंट्रिंग करण्याचा व्यवसाय असो किंवा अन्य व्यवसाय असो मग या हरामखोरांना तिथं जर हिंदू बांगलादेशमध्ये जर आमच्या हिंदूंच्या वरती जर अत्याचार अन्याय होत असेल आणि इथे या हरमखोरांना मी पोसायचं का हा एक प्रश्न आहे मला आपल्या सगळ्यांच्या समोर या हरमखोरांची तर आम्ही धंदे चालवायचे का तिथं जर आमच्या हिंदू मातांच्या वरती आमच्या बांधवांच्या वरती जर अन्याय होणार असेल आणि तर ह्या भडयांचे आम्ही जर धंदे चालवायचे असतील यांचे उद्योग क्षेत्र जर आम्ही चालवायचे असतील तर आम्ही सहन करणार नाही लक्षात घ्या इथे जेवढे बांगलादेशी आपल्या तालुक्यामध्ये असतील जिल्ह्यामध्ये असतील या महाराष्ट्रामध्ये असतील आम्ही इथून पुढे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जशाच तसं उत्तर द्यायला चालू करणार आहे लक्षात घ्या आज प्रत्येक व्यवसायामध्ये इतर रोहिंग्या हो मुसलमान आहेत या महाराष्ट्रामध्ये <laughs> या महाराष्ट्राच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये बांगलादेशी मुसलमान आहेत तुम्हाला आपल्या शहरामध्ये मी किती मुसलमान दाखवू बांगलादेशी त्यांच्या इथं ते मतदान ओळखपत्र आहे आधार कार्ड ओळखपत्र आहे इथं राशन कार्ड इथं आहे कोण यांना काढून दिलं कशा इथं सगळे कागदपत्र मिळतात याला जबाबदार कोण आहे आणि यादर भडव्यांना तिकडं आमच्या या अत्याचार अन्याय करणार आणि इथं आम्ही त्यांना पोचणार का हा इशारा आहे मला प्रशासनाला आणि माझ्या हिंदू समाजाला मला सांगायचं आहे तातडीनं आपण पेटलं पाहिजे मला सर्व सकल हिंदू समाजाला मला सांगायचं आहे की आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे त्याचा निषेध केला पाहिजे अनेक खपून घेता कामा नाही हा हिंदुस्थान एकोणीसशे सत्तरचा राहिला नाही लक्षात घ्या सर्व धर्म समाभाव वगैरे वगैरे आमच्या धर्मावर कोण वाकड्या नजरेनं जर बघितले तर आम्ही त्याचे डोळे काढू हे मला आणि हे जर विधान मी करत असेल अत्यंत गंभीर पद्धतीने मी विधान करतोय तो हिंदू तो हिंदू समाज राहिला नाही एकोणीशे सत्तरच्या सालातलं एवढं सांगायचं आहे मला आमच्या माता वहिनीला जर कोण डोळे दो वाकडे करत असेल तर त्या भडव्यांचा आम्ही डोळे काढून हातात देऊ दुसरा <laughs> विषय या विटा शहरामध्ये असंख्य बांगलादेशी आहेत त्यांना पण आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये फोडून काढणार आहे एवढं लक्षात घ्या हे आपल्या माध्यमातून मला सांगायचंय आणि सकल हिंदू समाजालाही मला सांगायचंय मला नम्र आवाहन करायचंय निवडणुका वगैरे झाल्या आणि त्यांच्या मागे तुमचं पळून झालं धर्मासाठी आता आपल्याला रस्ता यावं लागतंय आणि यावंच या लागतंय जर तुमच्या माता भगिनींची जर आबरू लुटली जात असेल तुमच्या बांधवांच्या अक्षरशः जीव घेतले जात असतील तर तुम्ही नुसत्या पेपरच्या व्हॉट्सअपच्या बातम्या रक्त सहसा येत नाही पेटून उठलं पाहिजे हे मला आपल्या माध्यमातून आवाहन करायचंय येणारे <coughs> शुक्रवारी आम्ही सर्व समाजांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही तीव्र विटा शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये आम्ही सा एक आंदोलन उभा करतोय आणि हे सांगण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो होतो आणि हेच आव्हान मला करायचं हिंदू समाजाला सर्व माझ्या माता भगिनींना माझ्या बांधवांना की आपण एकत्र आलो पाहिजे आपण पेटून उठायला पाहिजे एवढंच मला यातून या माध्यमातून सांगायचं आहे आणि या ठिकाणी थांबतो प्रभू श्रीरामचंद्र की अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा